मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील ऐतिहासिक युतीच्या घोषणेमुळे अकोल्यात उत्साहाचं वातावरण आहे. सिव्हिल लाईन चौकात मनसे कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केला. महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वपूर्ण मानली जाणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातील युती अखेर जाहीर झाली असून या घोषणेनंतर अकोला शहरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. 24 डिसेंबर रोजी दुपारी मुंबईत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी संयुक्तपणे युतीची अधिकृत घोषणा केली. अनेक वर्षांपासून राजकीय मतभेदांमुळे वेगळ्या वाटांवर असलेले ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येत असल्याने केवळ राजकीय नव्हे तर भावनिक पातळीवरही कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढविण्याचा निर्णय झाल्याने या युतीकडे राज्यभर लक्ष लागले आहे. या घोषणेनंतर अकोला शहरातील मनसे कार्यकर्ते सिव्हिल लाईन चौकात एकत्र आले. फटाके फोडत एकमेकांना शुभेच्छा देत आणि घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी युतीचं स्वागत केलं. मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आज मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र येऊन युतीची घोषणा केली. ही युती पाहिलं तर महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनातली युती आहे आणि येणारी महानगरपालिका आहे, इथे जास्तीत जास्त मनसेचे आणि शिवसेनेचे नगरसेवक या माध्यमातून जाणार आणि ही एक सुरुवात आहे महाराष्ट्राला नवीन दिशा देण्याची. आज फक्त महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. येणारे तुम्हाला एक सांगतो, येणारे राज्य हे मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या महायुतीत राहणार.
मनसे आणि UddhavSena एकत्र आल्याने आगामी निवडणुकांमध्ये ताकद वाढणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या युतीमुळे राज्याच्या राजकारणात नवे समीकरण तयार होणार असून त्याचा परिणाम थेट स्थानिक राजकारणावरही दिसून येईल अशी चर्चा अकोल्यात रंगली आहे.
खरं तर आज आनंदाचा क्षण आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना वाटत होतं की उद्धवसाहेब राजसाहेब एकत्रित आले पाहिजेत आणि तो ऐतिहासिक क्षण आज आला आणि आज दोघांनी एकत्रित येत या महाराष्ट्रात दोघेही एकत्रित आल्याची अधिकृत घोषणा त्यांनी केलेली आहे.